पैठणीचे माहेरघर असलेल्या येवल्यात 5 वेळा राष्ट्रपती पुरस्कार विजेते उत्पादक व विक्रेते भांडगे पैठणी, अस्सल पैठणी, डिझायनर साडी, लेहंगा असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. आजच भेट द्या ICICI bank शेजारी, कोपरगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या मनमाडमधून पाहत आहोत. मनमाड येथे माजी नगरसेवकाच्या मुलाची हत्या करण्यात आली आहे आणि हत्या करणारा तरुण देखील जखमी झाल्याची माहिती आता समोर येत आहे. पूर्ववैमनस्यातून दोघांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर ही हत्या झाल्याचं पोलीस सूत्रांकडून समजत आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये मध्यरात्री पूर्ववैमनस्यातून दोन तरुणांच्या वादात माजी नगरसेवक नूतन पगारे यांचा मुलगा शुभम देविदास पगारे याची हत्या झाली आहे. तर त्याला मारहाण करणारा दादू नामक तरुण देखील जखमी झाला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शुभम पगारे हा माजी नगरसेविका मनमाडच्या पांडुरंगनगर भागात यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून या दोघांनी एकमेकावर धारदार हत्यारानं वार केले, त्यात शुभमचा मृत्यू झाला. या घटनेमुळं मनमाड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी खबरदारी म्हणून दोघेही राहत असलेल्या भागात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.